तर राम राम मंडळी, मी ऋषा स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि फायनली आपलं झाले दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण. मग सबस्क्रायबर पूर्ण झाले तर म्हटल्यावर ना घरातली म्हणायला लागली पार्टी दे पार्टी दे. चला म्हटलं काय विषय हार्ड. आमची मदर बिदर सगळी आवरून बसले ते टकाटक पैकी. आता थोड्याच वेळात आम्ही निघालो Cinematic पद्धतीनं आपलं विषय हार्ड करायला. कुठल्या तर हॉटेलमध्ये जायचं, काय तर गच्च खायचं आणि याचं माघारी. तर चला कसा कसा विषय होतो बघूया, चलो. तर फायनली अथक परिश्रम आणि खडतर प्रवास करत आम्ही फॅमिली घेऊन आलो जेवायला मधुबनला इथं. कारण आज विषय असा झालाय की शाकाहारी सगळी आमच्या घरातली, मी एकटाच मांसाहारी आहे. तर शाकाहारी आपलं जेवायला याचं म्हटलं तर फॅमिली म्हटलं चला म्हटलं मधुबनला जाऊया, मधुबनला कसा विषय होतो बघूया. तर आल्याला जरा गर्दी येतं किरकोळ किरकोळ, पण असू दे. पण चला फॅमिली इकडेच आहे ना, तर ऑलरेडी गर्दी गच्च झाली इथं. तर फॅमिली घेऊन आलोय पहिल्यांदाच Cinematic पद्धतीने इथं मधुबनला. तर चलो कसा कसा विषय होतो बघूया. बसतो आधी, मग जेवण झाल्यानंतर आपला परत ना विषय करूया. बसा. आणि मेनू कार्ड घेऊन वगैरे आता थोड्याच वेळात ऑर्डर करायला म्हणतो. मधुबनचं काय स्पेशल असेल तर ते ऑर्डर करायचं, खायचं आणि विषय गोल करायचं. तर दादाराव मेनू कार्ड घेऊन या शून्य मिनिटात. गर्दी झाली इथं जरा थोडीफार किरकोळ किरकोळ, आणि बघूया कसा कसा विषय होतोय. चलो.
A few moments later.
हाय, असं कर, असं बाळा असं कर. आता हो देऊ हो बघ इथं चालू आहे कॅमेरा चालू आहे. तू फोटो काढ ना, तसं फोटो चालू आहे इथं. असं कर बाळा. हो बघ इथं, हो बघ इथं दिसतंस तुम्हाला इथं फुलं. असं जण पाहुणे मंडळी, अरे पाहुणे मंडळी पण यायला लागली तिथं आमचं जेवायला आलं. काय आज विषय जरा गंभीर झालेला दिसतो या. असं कर बाळा. हाय बाळा, काय हा हाय, काय काय खाल्लंस बाळा? हा कुलकुले पापल खाल्ला नाहीस का? दिला नाही पापल तुला खायला? नाही दिला. तर विषय झाला हार्ड. बाळानं फक्त पापड पापड नाही खाल्ला, कुरकुरे खाल्ले फक्त. तर चलो थोड्या वेळात आपलं ऑर्डर येईल. ऑर्डर आल्यानंतर खायचा विषय हार्ड करायचा. कार्यकर्तीला मगाशी म्हटलं हाय कर हाय कर ना, आता गाणं लागल्यावर नाचायला लागलं ते. विषय हार्ड. हा
ते बिन बघता भारी वाटतं.
तर फायनली आमचं जेवण आलेलं आहे आणि पप्पाने आमच्या सुट्टी दिली नाही, वडा चालू केलंय. मदर पण लागलं वडाला आणि आमची मिसेस पण लागल्या वडाला. मी एकटाच राहिलोय. आता मी पण शून्य मिनिटात चालू करणार आणि जेवण झाल्यानंतर तुम्हाला सांगतो स्वाद कसा कसा आहे. आणि तुम्हाला मेनू दावत राहिलं, मेनू पहिल्यांदा होतो. तर मिक्स व्हेज आहे इथं, अक्का मसूर आहे इथं, पण भाजी कुठली काजू काजू कतली का काजू पनीर काय तर आहे इथं, दाल तडका, बासुंदी आणि इकडं आहे काय आहे हा श्रीखंड, रोटी, पापड, एवढा सगळा विषय आहे. व्हेज थाळी आणि शेवटला आईस्क्रीम पण आहे. सगळा विषय झाला आहे. त्यामुळं आता खाऊन सांगतो विषय काय पुढचा तो, कारण मन राहीना झालं आता. पहिल्यांदा खाल्लं पाहिजे मग पुढचा विषय केला पाहिजे. सगळ्यांचं जेवण सपल, मी जर असं बडबडत राहिलो तर, त्यामुळे आधी खातो आणि मग काय असेल तो आपला पुढा विषय करूया. चलो खाऊन घेतो पहिल्यांदा सिस्टमॅटिक पद्धतीने. तर फायनली आमचं जेवण इथलं झालंय सगळं ओके मध्ये लोड झालंय, निम्मा अर्ध तसं शिल्लक राहिलंय, कारण फक्त मम्मीने तेवढ्या आमच्या ताटली सगळी सपाजट केली. मम्मीला भुका लागलेली जाम, त्यामुळे मम्मी तेवढी जेवली. बाकी काय आमचं बॉस बीस काय लय जेवलो नाही आम्ही, तेवढं ते एक एक रोटी खाल्ली आणि तेवढा विषय गोल केला. आईस्क्रीम वगैरे पार्सल घेतलंय घरला, आईस्क्रीम पण शेवटलं होतं. येऊन आता जायचं नीट गोळ घरला. आता झाला विषय आपला गोल, आता बिल वगैरे भागवतो आणि विषय गोल करतो. जेवण होतं क्वालिटी तसं. तर जेवण वगैरे विषय हार्ड करून आम्ही निघालोय आता. नमस्ते, तुम्ही मला ओळखताय काय? तर थोडंसं कार्य करत इथं आम्हाला जाता जाता बी गाठ पडलं ती. सबस्क्रायबर आहे ते आपलं. कसं वाटतंय दादांनो, तुम्ही इथं जेवायला आलाय पाट पाटच
नाही, पाट पाट जरा याज म्हणलं.
शाकाहारी का आलाय ती बी कळना मला. शनिवार आहे काय?
नाही नाही, रविवार, शनिवार रविवार आहे.
अरे शनिवार आहे आज. येडा काय येडा असं काय करायला लागलाय? आता शाळेने सुट्ट्या म्हणून द्यायच्या नाही ध्यानात नाही काय का कॉलेजला.
कोणतरी भेट झाली.
तर कार्यकर्त्यांची आपल्याला कुंडलची यात्रेत भेट झालती. भावानो ओळखलं मी लगेच तुम्हाला. <laughs> याच्या असं विचार आला, ओळखलं नाही पहिल्यांदा, पण परत म्हणलं यांनी सांगितलं ओळखलं, कुंडलची यात्रेत आपली भेट झालेली. तर जाता जाता सबस्क्रायबर आपल्याला भेटलं, विषय संपला. चलो दादा येऊ का? जेव्हा निवांत गच्च खावा, लाजू नका. लाजला तर पैसे तुमचंच जाणार आहे एक्स्ट्रा, त्यामुळे गच्च जेवा. तर फायनल जेवण वगैरे सगळं झालंय आणि आम्ही मधुबन हॉटेलवरनं निघालोय बाहेर आता घरला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला Subscribe करा. भेटतो आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. झाला आपला किरकोळ किरकोळ ब्लॉग. चलो.